प्रधानमंत्री मत्स्यसंपदा योजनेअंतर्गत कोकणातील मच्छीमारांसाठी शेवाळ शेती प्रकल्प वरदान ठरणार आहे मालवण तालुक्यातील आचरा येथे या प्रकल्पाची प्रायोगिक तत्वावर सुरुवात झाली आहे या प्रकल्पाचे उद्दिष्ट म्हणजे आर्थिकदृष्ट्या दुर्बल असलेल्या मच्छीमारांसाठी हा प्रकल्प फायदेशीर ठरणार आहे याचा शुभारंभ आचरा सरपंच जेरॉन फर्नांडिस यांच्या हस्ते झाला यावेळी शास्त्रज्ञ मोनिका कवळे ग्रामविकास अधिकारी प्रकाश कदम आम आदमी पार्टी विवेक कर, अर्जुन बापर्डेकर वाडेकर प्रतीक्षा वाडेकर आदी उपस्थित होते या प्रकल्पाबाबत माहिती देताना वरिष्ठ शास्त्रज्ञ मोनिका कवळे म्हणाल्या मोनिका गजानन कवळे मी एक वरिष्ठ वैज्ञानिक आहे माझे इन्स्टिट्यूट सेंट्रल सॉल्ट केमिकल रिसर्च इन्स्टिट्यूट भावनगर येथे आहे ते अंडर आहे प्रधानमंत्री मत्स्य योजने अंतर्गत आम्हाला एक प्रोजेक्ट मिळालेला आहे ज्या ज्याच्यामध्ये आपल्याला पालघरपासून सिंधुदुर्गपर्यंत साधारणतः दहा जागा शोधायच्या ज्याच्यामध्ये जा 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 जा, जा आपण शेवाळ्याची शेती करू शकतो तर शेवाळ जे हे माझ्या हातामध्ये आहे त्या शेवाळाचं नाव आहे कप्पा फायकर्स ह्याच्यासारखंच एक दुसरा शेवाळ आहे ज्याचं नाव आहे ग्लासिलारिया या दोघांपासून दोन केमिकल्स निघतात एक कॅराजिनिन आणि एक आगारागार ते जेलिंग आणि बाइंडिंग एजंट म्हणून करतात फूड इंडस्ट्रीमध्ये कॉस्मॅटिक इंडस्ट्रीमध्ये फार्मास्युटिकल इंडस्ट्रीमध्ये आणि जर ह्याची शेवाळ्याची शेती आपल्याकडे सक्सेसफुल झाली तर ह्याच्यातून इथल्या लोकल मच्छीमारांना एक ॲडिशनल इन्कम सोर्स होईल हे या प्रोजेक्टच्या अंतर्गत आम्ही इथल्या मच्छीमार लोकांना शेवाळ्याची शेती कशी करायची याचं ट्रेनिंग देणार आणि भविष्यामध्ये त्यांना कंपनीसोबत टायअप करून देणार जेणेकरून ते त्यांचं शेवाळं जे आहे हे कंपनीच्या लोकांना विकू शकतात आणि त्याच्यातून अर्थाचन करू शकते साधारणतः भारतामध्ये तीन प्रकारे होते एक फ्लोटिंग बांबू राफ मेथड जिथे बांबू तराफा लावला जातो जिथे साधारणत पाणी शांत असतं त्या ठिकाणी तामिळनाडूसारख्या एरियांमध्ये वर शेवाळाची शेती केली जाते पण आपल्या इथे महाराष्ट्रामध्ये आपल्या इथला समुद्र थोडासा त्याची जी वेव ॲक्शन आहे ती मॉडरेट टू हाय असल्यामुळे आपल्याला फ्लोटिंग मोनोलाईन किंवा फ्लोटिंग नेट मेथड ह्या वापराव्या लागतात तर सध्याला मी आचऱ्यामध्ये फ्लोटिंग मोनोलाईन मेथड यूज करत आहे मी प्रकाश कदम ग्रामविकास अधिकारी आचरा आज इथे शेवाळाचा पायलट प्रोजेक्टचं उद्घाटन आज आलो होतो केंद्र सरकारमार्फत हा प्रोजेक्ट इथे राबवला जात आहे आणि त्याच्यासाठी आजरा गावाची जी निवड केली आहे त्याबद्दल त्यांचं त्या शास्त्रज्ञांचं आम्ही आभार मानतो आणि त्यांनी चांगल्या प्रकारे ते प्रोजेक्ट राबवून गावातील जास्तीत जास्त लोकांना उत्पन्नाचं साधन निर्माण करावं अशी आमची अपेक्षा आहे आणि त्या प्रक प्रकारे ते उत्पन्नाची साधनं निर्माण होतील आणि लोकांचं जीवनमान सुधारेल असं आम्हाला वाटतं आहे त्याबद्दल सर्व लोक त्या टीमचं आम्ही अभिनंदन करतो आणि आभार नमस्कार मी प्रमोद वाडेकर ज्यावेळी मला एक वर्षापूर्वी मॅडम भेटलं तेव्हा आम्ही आपल्या आपल्या जवळच एका जागा आहे तिथे जाऊन ते सेवाळ बघितलं आणि त्यांच्याबद्दल सेवाळ कसा असतो काय असतो हे त्यांनी मला तेव्हाच सांगितलं की खाण्यासाठी याचा उपयोग आहे किंवा मेडिसिनसाठी उपयोग आहे आणि आप आपण इथे जो करतो आहे तो पायलेट प्रोजेक्ट करतो आहे हा जर व्यवस्थित झाला तर आम्ही इथल्या लोकांना पण ते सगळ्या लोक सहभागातून सुद्धा तो, तो मोठा करायचा असा आमचा मानस आहे किंवा विचार आहे आणि तो तसे आणि त्या नंतर आमच्या जर सक्सेस झाला तर त्या मोठमोठ्या कंपनी इकडे आणतील आणि आम्ही सगळ्या लोकांना पण इथे त्याच्यात सामावून घेऊन सगळ्यांच्या बरोबर आमचा तो प्रोजेक्ट करण्याचा विचार आहे हा एक पायलट प्रोजेक्ट आहे आणि तो जर व्यवस्थित झाला तरच पुढचं सगळं ह्याच्यावर अवलंबून आहे आणि हे याच्याबद्दल मला पण उत्सुकता होती की मी म्हटलं शेवाळा आता खाता खाणार कसं तर त्या मॅडमने सर्व सविस्तर सर सांगितले त्याचं रासायनिक किंवा जे शास्त्रीय माहिती आहे ती सांगितली त्याच्यामुळे मला त्याच्याबद्दल कुतोल वाटलं आणि त्याच्यामुळे मी त्यांना बोललो की आपण इथे आपल्या इथे करूया आपल्या आमच्या गावचे सरपंच ब्रपंच ग्रामसेवक सगळे आपल्या ह्या गोष्टीला सगळे तयार होतील आणि आपण त्यांना निमंत्रण देऊया आणि आज तर आपले सरपंच आले आहेत ग्रामसेवक भाऊ आले आहेत असे यांच्यानुसार आणि आमचे एक मित्र आहेत विवेक तामनकर ते पण आज हजर राहील यांच्या उपस्थित आम्ही छोटेखाने हा एक कार्यक्रम म्हणजे पायलट प्रोजेक्ट आज तो हे हे केला आणि आम्ही आज जो खाडीत जो याचा शेवाळ वाढवण्याचा जो प्रोजेक्ट आलाय त्याबद्दल आपलं काय म्हण मला ऍक्च्युली याची काही कल्पना नव्हती परंतु आता जे शेवाळा संदर्भात जे भरपूर अभ्यास करून आलेले शास्त्रज्ञ इथे आहेत कवळे मॅडम ना कवळे मॅडम गुजरातला असतात त्या आणि गुजरातला त्यांनी या संदर्भात भरपूर अभ्यास केलाय मला सुरुवातीला त्यांनी एक गुजरातवरून फोन केलेला की असा असा एक प्रोजेक्ट आम्ही शेवाळाचा प्रोजेक्ट आथने गावात करतोय तुमचं मत काय तर मी त्याचवेळी त्यांना सांगितलेलं आहे मॅडम मी आम्ही तुमचं स्वागतच करू त्यावेळी ते म्हणाले मला तीन तारीखला चार वाजता आपण ते एक उद्घाटनाचा कार्यक्रम करायचा आहे आम्हाला या संदर्भात काही तसं काय कल्पना नव्हती शेवाळ म्हणजे कसला शेवाळ वाढवणार नाही काय करणार संदर्भात परंतु त्यांनी आता दिलेली जी माहिती आहे त्या संदर्भात परंतु शेवाळ हा खरोखरच एक चांगल्या लोकांना उपयोगात उपयोगाला येणारा शेवाळ आहे आणि त्यात करून आपण हे लोक ग गोरगरीब जे लोक आहेत ते त्या शेवाळा शेवाळावर आपला उदरनिर्वाह करू शकतात हे त्यांनी आता आपण इथे आम्हाला सर्वांना सांगितलेलं आहे आणि त्यांनी जे आतापर्यंत त्या शेवाळाबद्दलची माहिती दिली ते आता ते सांगतीलच परंतु हा जो शेवाळाचा ते जो प्र प्रकल्प आहे त्याच पद्धतीने त्यांनी त्याने तो इथे आणला त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आधी आभार मानतो आचऱ्याच्या वतीने आणि असे अजून काही प्र प्रकल्प त्यांनी या आचऱ्यासाठी आणावेत असंही मी त्यांना सांगतो हा जो शेवाळाचा जो प्रकल्प आहे तो मला वाटतं आचऱ्या आपल्या भारतात हा तीन गावांची निवड त्यांनी केलेली आहे मला वाटतं आचरा देव देवगड तालुक्यात आणि मला वाटतं रत्ना रत्नागिरीत असे त्या तीन ठिकाणी हा शेवाळ होईल अशी त्यांची कल्पना आहेत गेले एक वर्ष त्या संदर्भात ते अभ्यास करत आहेत बघू आता काय आत्ता त्यांनी आत्ता एक पायलट प्रोजेक्ट आता ते करतायत त्यांना आम्ही जेवढी त्यांना म मदत आमच्याकडून किती करता येईल तेवढी आम्ही जरूर करू आणि त्या ते संदर्भात त्यांना आम्ही आता खूप खूप खुँ शुभेच्छा देतो